प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गणेश मंडळाच्या वतीने विविध उपक्रमाने गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून याच निमित्ताने उदगीर शहरातील विद्यार्थ्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्यासाठी या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी उदगीर येथील पं नूतन बांधण्यात आलेल्या पंचायत समितीच्या मैदानात या सर्व स्पर्धा पार पडल्या. यावेळी या स्पर्धेत सहाशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. आपल्या चिमुकल्या हातांनी अनेकांनी श्री गणेशाचे चित्र रेखाटलं होतं. अनेकांनी निसर्ग चित्र, कुणी श्रीकृष्णाचं चित्र असे वेगवेगळे चित्र या ठिकाणी या चिमुकल्यांनी या ठिकाणी साकारलेलं होतं. गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या सर्व चिमुकल्यांना तिरुपतीचा चव असलेला प्रसाद, लड्डू प्रसाद यावेळी त्यांना देण्यात आला. अनेक स्पर्धा यानंतरही आयोजित करण्यात आल्या असून यामध्ये मातीच्या गणपती बनवणे असतील असे विविध स्पर्धा या गणेश मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या. स्प गणेश मंडळाचे अध्यक्ष बा बाळासाहेब पाटोदे, सतीश पाटील, अंकुश ताटपल्ले व अनेक पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला होता त्या सर्व स्पर्धकांचे चित्र एकत्रित करण्यात आले आणि यातून स्पर्धक जो कोण जो कोणी उत्कृष्ट असं चित्र काढला असेल त्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय असे विविध पारितोषिके गटानुसार ठेवण्यात आली असून हजारो रुपयाची पारितोषिके या सर्व चिमुकल्या चिमुकल्यांना शेवटच्या दिवशी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आली.
कारण त्याच्यावर गणपती वगैरे ठेवायला लागते ते कपाट.